नमस्कार, मी वसीम शेख. माझ्या महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. पाहूया आजची घडामोडी. वाघोड जिल्हा परिषद केंद्र शाळा विद्यार्थ्यांना सकाळून गणेश वाटप करण्यात वाटप गुणवत्ता वाढीवर चर्चा. वाघोड येथील जिल्हा परिषद केंद्र शाळा शाळा व्यवस्थापन समितीची मासिक सभा झाली. यावेळी शाळा सर्वांगीण विकासासाठी विविध विषयावर चर्चा करण्यात आली. तसेच जमा खर्च पोषक आहाराची रक्कम मंजूर करण्यात आली. शासनाकडून विद्यार्थ्यांना देण्यात येण्यात स्काउट गाईड गणवेशाचे वितरण करण्यात आले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संतोष चौधरी, उपाध्यक्ष राधा पाटील, रामकृष्ण पाटील, श्रावण कुमार, मुख्याध्यापक रवींद्र टायट आदी उपस्थित होते.